जय शिवराय मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? तर स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता मी रेडी वगैरे झालेलो आहे. आता म्हणजे जवळपास सगळं आता आंघोळ वगैरे सगळं आटपलं. आता आम्हाला जायचं आहे बाहेर पनीर आणायला, तर बाहेरून पनीर घेऊन येतो. तर आता करतो जेवण. तर चला आता पनीर आणायला जाऊ मस्त लगे. आता घेऊन येतो पनीर. आमची गँग आता दाखवतो तुम्हाला. आता करतो जेवण.
तेल टाक जरा.
शेपा ही सगळी आमची गँग आहे इथं. आता करतो जेवण आणि भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात. तर या तुम्ही पण जेवायला. पनीर मसाला आणला आम्ही.
टाक ना पनीर. काय पनीर चार दे रे पनीर.
तर चला भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात.
मला पण.
तर भावांनो, आता आम्हाला जायचं आहे क्लासला आता दुपारून. तर बॅग वगैरे आता रेडी आहे. तर चला मग आता जातो क्लासला. RCC नांदेडला आहे मी. तर चला मग भेटतो तुम्हाला क्लासवरून आल्यावरच. तर आता जावं लागेल क्लासला. बॅग वगैरे रेडी आहे तशी. चला मग भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात. म्हणजे आता जवळपास 8-9ला भेट होईल आपली पुन्हा. तर क्लासवरून बघू शकता तुम्ही, आज मी दुपारून क्लासला गेलतो. तर आता ब्लॉग मी आता स्टार्ट करतोय. तर पाहू शकता तुम्ही काय हाल आहेत आमच्या रूमचे. तर आता नेमकेच जेवून वगैरे आलेलो आहे मी. तर तुमचे जेवण झाले का नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आता तुम्हाला दाखवतो पूर्ण आमची रूम आणि रूममधले आमचे कार्यकर्ते काय चालू आहे प्रत्येकाचं, कारण काय विषय चालू आहे. तर हे पहा, हे आमचा कार्यकर्ता आहे तुषार आहे. तुषार काय चालू आहे तो तुषार? ए तुषार, ओए बुवा, हे पहा हो, भाव देईना ब्लॉगमध्ये बोले ना, पण काय सांगावं आता आम्हाला, काय सांगू तुम्हाला, भाव पण देत नाहीत आम्हाला. ब्लॉग आमचे व्हायरल होणार म्हणून आम्हाला काय भाव देईना. तर करा बरं व्हायरल तुम्ही. अहो कमी कमी 1000 2000 व्ह्यूज तरी येऊ द्या हो. कोणी पाहिजे आले आमचे ब्लॉग्स 17 आणि 18 व्ह्यूज आले तरी काढायलो, होऊ द्या व्हायरल. पहा हो पहा. तर चला मग आता.